सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
मंत्री गिरीश महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त येवला येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा व तापी विदर्भ आणि कोकण nashik Kumbh Mela आपत्ती व्यवस्थापन मंत्री, nashikचे पालकमंत्री व संकटमोचन गिरीश भाऊ महाजन यांचा येवला येथील भारतीय जनता पार्टी व महायुती पदाधिकारी व कार्यकर्ते येवला शहर व तालुका तसेच युवा नेते समीर भाऊ समदडिया, गणेश भाऊ नाना लहरे तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या वतीने मर्चंट बँक हॉल येवला येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला तहसीलदार आबा महाजन यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्त संकलन समता ब्लड बँक nashik यांनी केले.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्यदूत nashik जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या आज 65व्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज रक्तदान शिबिरचं आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिरचं खरं कारण पहलगाममध्ये जी घटना घडली, हिंदू लोकांवर जे अत्याचार झाला, त्यांना जी रक्ताची गरज आहे, जे मृत्युमुखी पडले त्या लोकांना रक्त पुरवठा झाला पाहिजे. आणि दरवर्षी गिरीश भाऊच्या वाढदिवसानिमित्त आरोग्यविषयक आम्ही शिबिर भरत असतो. हा शिबिरचा पूर्ण कार्यक्रम महाराष्ट्रभर, nashik जिल्हाभर स्वतः गिरीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे करत आहेत. त्यामुळे मी सर्व रक्तदात्यांचे गिरीश भाऊंतर्फे धन्यवाद करतो.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.